हॅलो, नमस्कार. तर अमेरिकेमध्ये बे एरियामध्ये महाराष्ट्र मंडळाने खूप सुंदर असं गणपती बाप्पाचा कार्यक्रम केला होता. कार्यक्रमामध्ये सुरुवातच सुस्वागतम आणि खूप छान अशा नक्षीदार मस्त नथ, कमळाची फुलं तसेच मोर आणि पैठणी साडीची डिझाईन असलेल्या रांगोळीने झाली. आणि इथे तुम्हाला गेल्यानंतर प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जे केलेली सजावट किंवा डेकोरेशन होतं ते अगदी आपल्या भारतीय परंपरेला साजेसं होतं. खूप सुंदर वाटत होतं. कार्यक्रमामध्ये वेगवेगळे भाग होते आणि हा होता आमचा गोड गोड गणपती बाप्पा. किती सुंदर दिसतोय ना. गणपतीची मांडणी, डेकोरेशन, सजावट किंवा त्याच्या बाजूला केलेली सजावट सगळीच अगदी पाहण्यासारखी होती. आणि ह्या डेकोरेशनमध्ये वैशिष्ट्य होतं ते म्हणजे ह्या नेम बोर्डचं किंवा ह्या सेल्फी पॉईंटचं. ह्यामध्ये आपले सगळे भारतीय महिने, त्यात येणारे सण ह्याच्याशी रिलेटेड माहिती होती. किती सुंदर नेम बोर्ड होता हा. सगळ्यांनी इथे फोटो नक्कीच काढला होता. आणि आत गेल्यानंतर तुम्हाला अर्थातच लहान मुलांना सगळी माहिती कळावी त्यामुळे शिवाजी महाराज सुद्धा गणपती बाप्पाच्या बाजूला होते आणि त्याचं सुद्धा डेकोरेशन खूप पाहण्यासारखं होतं. बघा तुम्ही, माझ्या मुलाने दियानने किती छान भगवा झेंडा हातात घेऊन मस्त फोटो आणि व्हिडिओ आनंदाने करून घेतला होता. आणि तसेच ह्या महाराष्ट्र मंडळाने ह्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या स्पर्धासुद्धा आयोजित केल्या होत्या. लहान मुलांसाठी गणपती बाप्पा बनवण्याचा क्ले वर्कशॉप होता, जिथे माझ्या मुलाने पार्टिसिपेट केलं होतं आणि अजूनही भरपूर मुलं येत होती. तसेच पाककला, रांगोळी स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धासुद्धा तिथे होणार होत्या. आणि अर्थातच कुठलाही भारतीय कार्यक्रम असल्यावर तिथे आपली मराठी गाणी, परत मराठी डान्स परफॉर्मन्स ही सुद्धा होती. तर पुढच्या भागामध्ये आपण ते नक्की पाहूयात. आणि इथे मराठी स्टॉल म्हणजे आपल्या ज्या सजावटीच्या गोष्टी असतील, कपडे असतील किंवा अगदी खाद्यपदार्थ असतील त्याचे सुद्धा वेगवेगळे स्टॉल्स होते. आणि खूप छान वाटलं. वाटतच नव्हतं की आपण अमेरिकेमध्ये आहोत. अगदी भारतातल्या कुठल्या तरी गणपती मंडळात गेलोय आणि छान कार्यक्रमाचा आनंद घेतोय असंच वाटत होतं. बरं, तसेच ह्या कार्यक्रमाची शेवट अगदी ढोल ताशा किंवा लेझिम पथकाने होणार होती, त्यामुळे तो सुद्धा पुढचा भाग तुम्ही पाहायला विसरू नका. आणि ही रील तुम्हाला कशी वाटली हे नक्की